जय महाराष्ट्र मित्रांनो, बातमी येते थेट मराठवाड्यातून, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातून झालाय सर्वात मोठा पक्षप्रवेश. माजी विरोधी पक्षनेते शिवसेना नेते Ambadas Danve यांनी शिंदे गटाला आव्हान देत दिलाय तगडा झटका. एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला या जिल्ह्यात पाडलंय भगदाड. अक्षरशः 5 ते 10 हजार कार्यकर्ते आणि 200 पदाधिकाऱ्यांचा सर्वात मोठा पक्षप्रवेश मातोश्रीवर उद्धव ठाकरे यांच्या हस्ते झालाय. नेमकं काय झालंय हे सविस्तर बघणार आहोत आणि कोणत्या नेत्यांचा किती हजार कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश शिवसेनेत झालाय ते सविस्तर बघण्या अगोदर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. तर आपण सुरुवात करणार आहोत की नेमकं काय झालेलं आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते आणि ठाकरेंचे जवळचे सहकारी माजी विरोधी पक्षनेते Ambadas Danve Action मोडवर दिलाय शिंदे गटाला जबरदस्त धसका. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात Ambadas Danve यांचं नाव अक्षरशः प्रत्येकाच्या तोंडी गाजतंय. ॲक्शन आणि प्रत्येकाशी जो काही शिवसैनिक असेल, कार्यकर्ता, पदाधिकारी असेल त्याच्या मदतीला नेहमीच धावून जाणारं नेतृत्व म्हणजे Ambadas Danve यांनी गेल्या काही दिवसापासून शिंदे गटातील नेते संजय शिरसाट असतील किंवा प्रदीप जयस्वाल आणि इतर अब्दुल सत्तार यांच्यावर अक्षरशः तुटून पडत ठाकरेंचाच भगवा झेंडा जिल्ह्यात फडकवणार असा निश्चय केला. चंद्रकांत खैरे यांच्यासोबत Ambadas Danve यांचंसुद्धा महत्त्व या जिल्ह्यात अतिशय आहे. विरोधी पक्षनेता असताना केलेली चांगली कामं त्यामुळेच आता त्यांच्याकडे पक्षप्रवेशासाठी अनेकांच्या रांगा लागल्या आहेत आणि असाच पक्षप्रवेश सोहळा काल मातोश्रीवर उद्धव ठाकरे यांच्या हस्ते झाला. मातोश्रीवर संध्याकाळी 5च्या दरम्यान मोठा उत्साह जमला. भगवे झेंडे, उद्धवसाहेब पुढे चला, आम्ही तुमच्या सोबत आहोत अशा घोषणा, ढोल ताशांचा गजर आणि 5 ते 10 हजार कार्यकर्त्यांनी Ambadas Danve यांच्या सोबत मातोश्रीवर पक्षप्रवेशासाठी रांगा लावल्या. शिवसेना ही विकत घेण्याची गोष्ट नाही, ठाकरेंचे नेतृत्व महाराष्ट्राच्या मनात आहे आणि त्या नेतृत्वाशी द्रोह करणाऱ्यांना जनता कधीही माफ करत नाही, त्यामुळेच आम्ही उद्धव साहेबांच्या मागे उभे आहोत असं अनेक कार्यकर्त्यांनी सांगितलं. प्रवेश घेणाऱ्या 5,000 ते 8,000 कार्यकर्त्यांनी सांगितलं की आम्ही जे काही शिंदे गटात आणि भाजपात होतो तिथे सत्ता असून सुद्धा कामं होत नाहीत, परंतु ठाकरेंचे जे शिलेदार प्रत्येक जिल्ह्यात आहेत, प्रत्येकाच्या मदतीला जात आहेत, त्यामुळेच आम्ही त्यांच्यासोबत काम करत आहोत आणि येणाऱ्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील महानगरपालिका निवडणुका असतील, जिल्हा परिषद, पंचायत समिती सर्व निवडणुकांमध्ये ठाकरेंचा भगवा झेंडा, हिंदुत्वाचा भगवा झेंडा फडकवणार असं सांगितलं.
यावेळी नेत्यांनी सांगितले की छत्रपती संभाजीनगर जिल्हा हा बाळासाहेबांचा आवडता जिल्हा आणि त्या जिल्ह्यावर भगवा झेंडा फडकावं हे त्यांचं जुनं स्वप्न आहे. ते प्रत्येक वेळी पूर्ण केलं आणि आतासुद्धा ठाकरेंचं ते स्वप्न आम्ही पूर्ण करणार आणि प्रत्येक ठिकाणी असंच पक्षप्रवेश करणार. या पक्षप्रवेशाच्या वेळी भाजपा युवा मोर्चा, महिला मोर्चा, OBC sale, SC विभागातील कार्यकर्ते तसेच युवा मोर्चाचे तालुकास्तरीय आणि जिल्हास्तरीय तसेच भाजपाचे जे सचिव जिल्ह्याचे त्यांचासुद्धा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. छत्रपती संभाजीनगरमधील अनेक संवेदनशील तालुके फुलंब्री, पैठण, गंगापूर, कराड, वैजापूर या ठिकाणी प्रवेशाचा परिणाम तात्काळ जाणवणार असंच दिसतं. ज्या तालुक्यात शिंदे गटाची पकड होती ती पकड आता शिथिल झाली आहे. पंचायत समिती, बाजार समित्या, जिल्हा परिषद निवडणूक या सर्वांवर या सर्वच निवडणुकांचा प्रवेशाचा परिणाम होणार हे मात्र निश्चित. त्यामुळेच आता शिंदे गटातील अनेक असे धक्के काल नाशिक तसेच पुण्यामध्ये धक्का बसल्यानंतर आज छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात हा मोठा धक्का बसलेला आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? Ambadas Danve Action मोडवर आले असताना छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचा महापौर सुद्धा शिवसेना ठाकरेंचा होईल की शिंदे गटाचा? कमेंटमध्ये नक्कीच तुम्ही मत मांडा आणि पॉझिटिव्ह वातावरण तयार करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.